शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी निखिल बद्रे, अंकुर सीड्स प्रतिनिधी तिवसा. आज आहे दिनांक 5 नोव्हेंबर 2025 आणि आपण आहोत तिवसा तालुक्यातील घोटा या गावातील प्रगतशील शेतकरी श्री सुरेशभाऊ थोटे यांच्या शेतावर. श्री सुरेशभाऊ थोटे यांनी आपल्या कंपनीचं केशव हे वाण 2 पॅकेट इथे लागवड केलेलं आहे. आज रोजी आपण इथे एक पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केला होता, तो यशस्वी पार पडला. आणि आज रोजी जी जी ही परिस्थिती आहे या प्लॉटची, इथे एकरी 5.5 क्विंटल कापूस आतापर्यंत आलेला आहे आणि अजूनही प्लॉट जो आहे तो तुम्हाला इथे ग्रीनरी दिसून राहिली, ग्रीनरी कायम आहे. आणि सरासरी इथे 50 बोंड परिपक्व अवस्थेत होते. इथे कमीत कमी अपेक्षित आपल्याला एकरी 13 ते 14 क्विंटल उत्पन्न या प्लॉटमधून येईल असं दिसून येत आहे. तर आपण जाणून घेऊया श्री सुरेश भाऊकडून की त्यांनी कशा प्रकारे या प्लॉटचं नियोजन केलं. नमस्कार भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगून द्या.
नमस्कार. माझं नाव सुरेश रघुनाथजी थोटे, राहणार घोटा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
किती पॅकेट लावले होते तुम्ही इथं?
2 पॅकेट लावले ते आपण.
2 पॅकेट. आपण डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं तुम्हाला 2 पॅकेटचं, बरोबर आहे?
हो हो हो.
तर आजपर्यंत किती कापूस आला इथं एकरी तुमचा?
इथं एकरी 5.5 क्विंटल आला, म्हणजे 11 क्विंटल कापूस निघाला इथं 2 एकरातला.
5.5 क्विंटल कापूस तुमचा आला. 2 एकरातला 11 क्विंटल कापूस इथे निघालेला आहे.
हो.
आणि सध्याची परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटते?
तर आता असं वाटते का अजून कापूस निघन गड्या.
कापूस निघाल.
हो,
आणि आता जे बोंडाची ओपनिंग दिसून राहिली ती कशी वाटली? जे फुललेले बोंड आहे, मोकळे ओपन झालेले, तर वेचणीस कसा आहे कापूस?
चांगली आहे. हो हो, एकदम छान आहे.
छान आहे ना?
हो.
म्हणजे वेचणीसाठी पण हे वाण सुलभ आहे. मोठ्या बोंडाचं वाण आहे, रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. या फांद्या ज्या आहे जवळजवळ लागतात, बोंड जे आहे ते सिरीजमध्ये लागतात, ते असे सिरीजमध्ये बोंड लागतात. आणि ह्या बोंडाची साईज ही वरपर्यंत तुम्हाला पाहायला मिळते की मोठी आहे. हे आता तसेच इथं आपण पाहू शकता या सिरीजमध्ये आतापर्यंत हे वेचलेला कापूस आहे नाक्या. आणि हा आहे आता हे जे नवीन उमललेले बोंड आहे, 5 पाकळीच्या बोंडाचं प्रमाण याच्यामध्ये भरपूर आहे.